बघा आज अ, रिटघर मैदानावरती आलो होतं आणि आपल्याला दादाच भेटले आणि खो खोनी अ, कोलखे भिंगार यांचा नंदी आहे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, प्रथम तर चॅनलवरती स्वागत आहे आणि आपला परिचय सांगा आपल्याला.
माझं नाव सुमित सुरेश पाटील. मी भिंगारचा. बैल अ, गाडी नावात पडतंय. माऊलींचा आशीर्वाद आयन्स अक्षय मुंडे कोलके, हंसिका अजय टोंबरे कोणी, कमलेश टोंबरे कोणी, सुमित पाटील मोठे भिंगार,
अ,
वे कुलकर्णी येवे या नावाने गाडी पळते आम्ही.
ओके दादा, हा नंदी तुम्ही कुठून घेतलेला आहे?
हा नंदी आम्ही बालवरून घेतलेला.
हा बैल आम्ही वालेवरचा भरत आहे ना, आमचा मित्र म्हणजे आमचा मोठा भाऊ आहे, त्याच्याकडून विकत घेतला होता आम्ही चार वर्ष अगोदर.
ओके. तर अ, चार वर्ष पूर्वी घेतलेला नंदी आणि आता याच्यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवतो तेव्हाचा आणि आताचा?
त्याने त्याला लहानाचा मो- मोठा करून घडवला आणि त्यांनी गेल्या वर्षी ज्या गाड्या खेळल्या आहेत ना, चांगल्या गाड्या खेळल्या गेल्या वर्षी आम्ही त्याच्यावर.
अ, दादा तुम्ही बोलले चांगल्या शर्ती केल्या गेल्या वर्षी, तर टॉपमध्ये शर्यत अशी कोणती केली तुम्ही?
नाही, टॉपमध्येच खेळत होतो.
टोपमध्ये गाडी खेळलेली गाडी होती, म्हणजे प- गाडी पडलेली आमची, अं, सुतान
टॉपमध्ये खेळता? ओके
सुलतान झाले.
गेलेली बच्चा आणि पुष्पा होता.
ओके दादा, बच्चा आणि पुष्पा तर एक नामवंत नंदी आहे आणि तुम्ही एक जिद्दीने अ, गाडी पकडली, त्याचं तुमचं कौतुक करतो कारण की मोठी गाडी होती. आणि दादा आज अ, रिटघर मैदानावरती पण एक गुलाल घेतलाय, त्याच्याबद्दल सांगा आम्हाला.
हा मैदान खूप लकी आहे आम्हाला, कारण आमचा तेजा डॉन या मैदानात कंटिन्यू गुलाला असतो. आज त्याला आणला नाही, आज सुंदरला आणला. परवा दिवशी बैल घाटावरनं आला आणि आज त्यांनी कमबॅक करून दाखवलं.
ओके.
म्हणजे ही पार्टी आम्हाला खूप लकी आहे.
दादा
आलो का मात्याला गुलाल लावून आम्ही जातो.
दादा तुम्ही बोलले तेजा तुमचा एक हुकमीचा एक्का आहे, त्याला तुम्ही न खेळवता आज इथे तुम्ही डायरेक्ट घाटावरून म्हणजे नंदी आला आणि मुंबईमध्ये बिंजोर करतोय, अ, कसं काय निर्णय घेतला त्याचा?
नाही, तेजा कसा या प- हप्त्यातनं सहावेला बोलतो, म्हणजे या पाटीला तीन वेळा पलवतोच आम्ही.
ओके.
तीन वेळा इथं असतो. मैदान पडला का बैल इथं आलाच पाहिजे आणि आला का दोन शक्ती करूनच जातो.
तर अ, दादा आज गुलाल घेतला बरोबर आहे. आ- आजची गाडी बद्दल सांगा, कोणासोबत झाली शर्यत आणि कशा प्रकारे झाली?
आजची गाडी आमची चिंद्रांचा शिट्टी आणि कोतारपारचा दुश्मन ही शरद मैत्रीपूर्व झाली आमची.
ओके.
ती पण बैला आपल्या
ती पण बैला आपलीच आहेत.
ओके.
चांगली गाडी झाली.
आणि गाडी गाडीबद्दल काय सांगाल? आता मी तिथे नव्हतो धाग्यावरती, त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारतोय. अ, गाडीला
गाडी घालून अं, चांगली निघाली.
आम्ही खाली होतो आणि गाडी चांगली.
गाडी घालून चांगली निघाली आमची.
तर अजून काय सांगाल नंदीबद्दल तुमच्या? अ, कोणत्या गा- म्हणजे कोणत्या खांदी पळत आहे आणि कशा प्रकारे स्पीड वगैरे?
नंदी हा गेल्या वर्षी बैल उजवीतला पब्लिकच पलाचा, पण या वर्षी आमचा अमोल भाऊ आहेत घाटावरचं, त्यांनी मेहनत घेऊन बैल चारी कांदी केलाय, म्हणजे चांगला बैल पळायला लागलाय.
तर अ, काय अ- अजून अ, म्हणजे किती व- वर्षाचा आहे आणि किती दाती आहे वगैरे काय?
बैल आता कर्ज झालेला आहे पूर्ण आणि बैलाला माझ्या जवळ पाच वर्ष चालू आहे.
ओके.
पाच मित्रांनो बघा, पाच वर्षे झालेले आहेत नंदीला आणि बघू शकतात तुम्ही. अं, पाच वर्षे दादा तुम्ही बोलले, पाच वर्षाचा प्रवास अं, बद्दल काय सांगाल याच्याबद्दल असं?
त्याचा प्रवास लय म्हणजे याच्यात पण गेला, आजारपणात पण गेलेला गेला पण इथल्या वर्षी तो आजारपणातून त्याला काढला गेल्या वर्षी, गेल्या वर्षी चांगली रुटीन लावली त्यांनी.
ओके, काय झालं? काय काय नक्की नक्की काय आलं होतं दादा याला?
त्याच्या पायाला मार लागला होता त्या गाड्यात, अं, साताऱ्याला गटाला गेलेला ना, तर पुढच्या पायावर मार लागला होता.
ओके.
तर बैलाचा पाय मध्ये पायामध्ये पू झाला होता.
म्हणजे
तर बैला मी अख्खी सीझन बैठी ठेवलेला आणि मुंबईला उतरला गेल्या वर्षी ना आम्ही त्याला अचानक उ- उजवीला पब्लिक पळवला.
ओके. तर दादा उजवीला तुम्ही पलवला तर तेव्हा कसा स्पीड होता आणि आताचा स्पीड बद्दल?
उजवीला पब्लिकनी चांगला स्पीड लावला डावीपेक्षा. मग आम्ही दोघांनी, मी आणि कमलेशनी आमचा पार्टनर आहे, आम्ही दोघांनी ठरवला की बैलाला उजवीनीच पब्लिकला पळवायचा.
आणि दादा आज अं, कोणत्या साईडनी पळाली गाडी?
उजवीलाच पळाली.
उजवीला. तर आजचा म्हणजे एक बोलतात ना सुट्टी मेकर कोण होता?
संचित पाटील भिंगारचा.
एकच एकच
तोच आमचा गाडीचा
आमचा
सुट्टी मेकर का?
सुट्टी करतोय आणि ड्रायव्हर पण तोच असतो आणि ड्रायव्हर पण म्हणून तोच
सुट्टी मेकर तू असतो तोच गाडी सगळी बैला तो जास्त सोडतो. हे आज सुट्टी मेकर दोन आहेत.
ओके.
एक अं, एव्याचा माझा मित्र आहे विवेक कुलकर्णी पार्टनर आहे,
पार्टनरच येतो.
ते ते का आज आले नाही का?
तो जरा आजारी असल्यामुळे आला नाही आज मैदानात.
ओके.
माझ संचितनी सुट्टी केली.
आणि काय सांग ड्रायव्हर
आणि सर्व मित्र परिवारचा वैभव, धीरज, संचित, महेश कतारे काका आहेत ते माझे, परत पत प्रथमेश, कान्या, वापस विनय, खूप सारं.
म्हणजे भरपूर सारी टीम आहे का तुमची?
मेन म्हणजे मालकाचा जीव, जीवापेक्षा पोरांची मेहनत जास्त असते, पोरांचा जीव जास्त बैलांना आणि सर्वांचा आशीर्वादाने गाडी चांगली पळते. म्हणजे बैलांचा जेवढं बैलांवरती आपण लाड टाकतो तेवढा बैल माल पळस पेट करतो.
कोणताच आहे एक मिनिट.
आता आमच्या तेजाच्या पायाला लागलेला गेल्या वर्षी पूर्ण सीझन बैल बसून होता, म्हणजे मार्च महिन्यापासून बैल बसून होता. आता बैल कव्हर झाल्यापासून नंबरामध्ये घालायला लागला इथं वापस आणि यावर्षी एक नंबरच्या सर्व गाड्या केल्या.
दादा का दादा आता तुम्ही एवढे शर्ती वगैरे खेळतात, अं, याच्यामध्ये तुम्हाला अनुभव काय आला? म्हणजे जर बैल वगैरे समजा आजारी असल्यावर आणि अं, तुम्हाला असं म्हणजे वरिष्ठ मंडळी किंवा असं जाणकार व्यक्तींकडून असं सल्ला वगैरे देतात का?
आज जाणकारून सल्ला चांगला भेटतो आम्हाला. म्हणजे ते आजारी असल्यानंतर त्यांना फोन केल्यानंतर ते सांगतात की बैलाला हा कर, बैल व्यवस्थित रुटीन लावील. बैल कमी पळाला तरी आम्हाला आमचा बादशाह भरतदा आहे, आंब्याचा बिंदास भोईर आहे, त्यांना आम्ही फोन करतो, दादा असं झाले. एक पाल्या बुद्रुकचा आमचा महेश पण पवार आहे, महेश पवार शाहरुख,
ओके.
त्याचा खूप आम्हाला साथ आहे.
त्याचा सपोर्ट असतो आम्हाला.
तर आज दादा अ, तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द आपल्या आयोजकांसाठी, कारण की त्यांचं खूप सारी मेहनत आणि एवढा मोठी मोठी स्पर्धा ठेवणे म्हणजे एक अ, बोलतात ना अ, जबाबदारी असते आणि जबाबदारी जबाबदारी स्वीकारतात आणि चांगल्या प्रकारे आयोजन करतात.
आयोजकांचं म्हणजे सुनील भाऊंचा आणि अक्षय मुंडेंचं रोज दिवसाला चार ते पाच फोन असतात आणि मगाशी पुकारलं पण आम्हाला पण आता समजलं.
हा तेजा कंटिन्यू गुलालामध्ये असतंय. त्याचा येत्या रविवारी सत्कार आहे, त्याला सत्कारासाठी बैलाला इथं बोलावलं आहे.
ओके.
अक्षय मुंडेंचा सत्कार आहे, कारण इथे त्याचा रेकॉर्ड आहे अक्षय भाऊचा.
घे घे ना सुट्टी मेकर.
एक वर्षच बैलगाडी क्षेत्रामध्ये आलं, एक ते दोन वर्ष आलं, पण नाव खूप मोठं करून ठेवलंय.
ओके.
आज आम्हाला पाच सहा वर्षात नाव कमवताना आलं, तेवढं काही दोन वर्षामध्ये नाव कमवलं.
दादा, तुम्ही बोलले नाव अ, कमवणं म्हणजे एक अ, मोठी गोष्ट तर आहेच. अ, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही, त्या म्हणजे मेहनत मेहनतीबद्दल?
नाव म्हणजे
आणि शहरात जमवली ते नाव ठेवलं गेलं.
मेहनत म्हणजे सर्व मित्र परिवाराची मेहनत पॉवरफुल आहे भाऊ.
काही वाटतं मग काही
आणि कसं आहे, आज बैल पळाला ना का नाव होतंय, आणि बैल पळायला लागला का मालकाने पण शांत जमिनीवर पाय ठेवलं ना तर समोरचा माणूस आपल्याला चांगला रिस्पॉन्स देतो.
शरद होती गाडी उरीला बाहेर गेली
आपला आज बैल पळाला ना मालक लगेच दोन माझा टॉप मध्ये बोलतोय, भाऊ आपण कालती खेळतोय दोन नंबर त्याच्यात केलो ना, पब्लिक बोलली पाहिजे का तुम्ही एक नंबर मध्ये आहात.
बरोबर आहे.
आपण मालक बोलून फायदा नाही, आपण एक नंबर मध्ये खेळतो, त्यामुळे मालकाचं नाव होतं.
गाडी सरळ पहिला फेरा पळाला तसा गाडी पळाली तर गाडीला अंतरा मारला
आणि शांत स्वभाव ठेवून बैलगाड्या शर्ती केल्या तर त्याला चांगलं बोलतात, नाही तर कोणतरी बोलेल आपण मैदानामध्ये आल्यावरती हा खाली आज भांडणं करतील, याला काही अर्थ नाही राहत.
त्यामुळे आता ना आनंद घेऊन गाडीत आपली बदलापूरचा त्याही नाव
आपण दिसल्यावरती समोरच्या चेहऱ्यावरती स्माईल आली का समोरच्यानी बोलला पाहिजे, दादा कसे आहात, खूप दिवसातून दिसले, त्याला प्रेम बोलतात.
बरोबर बरोबर. अ, नक्कीच दादा, तुम्ही बोलले तर अ, ते दो तुमचे शब्द खूप आवडले, कारण की हा हा खेळ आहे ना एकदम संयमाचा खेळ आहे आणि याच्यामध्ये अ, मोठ्यापासून छोट्यापासून एक आदर आणि सन्मान दिलाच पाहिजे, कारण की ते पुढे जाऊ शकतं या क्षेत्रामध्ये.
हो नक्कीच. गेल्या वर्षी खूप बैलं आणली, म्हणजे माझ्या भिंगार विभागामध्ये तर सर्वात जास्त बैलं मी आणली. आणि माझ्या काकाई संचित धीरज यांचा खूप मोठा वाटा. त्यांना बोललो आपल्याला हा बैल उतरायचे, कुठलाच अर्थ नाही, तुला आवडला ना तू उतर. माझे वडील सुरेश पाटील त्यांचं म्हण तुला बैल आवडला ना तू बैल आण. ते शरद बैल पड जिथं गाडी पडली तरी चालेल पण बैल उतरायचा.
दादा, तुम्ही बोलले एक सपोर्ट बोलतात बैल.
हो, घरातल्याचा फुल सपोर्ट. आणि आता घरी दोन वाजता आहेत, थोडा पण माझं लक्ष नसतं. माझी आई बहीण हे मित्र परिवार संचित असतंय, हेच सर्व मी जॉबला आहे, सर्व तेच करणार बैलांचं. थोडं पण मला याच्यामध्ये हे नाही, म्हणजे शर्तीनं मी सर्व करणार, नियोजन आपण लावून द्यायचं, घरी चांगला टेन्शनच नाही बैलांचं.
ओके. दादा, आजचा घर घरातल्यांचा वा आनंद कसा असेल, कारण की
आनंद खूप असेल, कारण बैल आताच घाटावरनं आला आणि पहिलाच गुलाल दिला. घरातली आज आताच फोन झाला, गुलाल झाला, खूप आनंदात आज. कधी घरी येणार विचारत होते, आरती करायचे.
तर अ, धन्यवाद दादा, खूप सारे शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला माझ्या चॅनलकडून आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून खूप सारे शुभेच्छा. असेच गुलालामध्ये राहा. गणपती बाप्पा.
मोरया. तुम्हाला पण शुभेच्छा, तुमचं लवकरच दहाके हो.
धन्यवाद.